आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पतये. हर हर.
जग जिंकणारे बरेच झाले, पण मन जिंकणारा राजा हा फक्त एकच, ते म्हणजे आपले छत्रपती Shivaji Maharaj. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Shivtej Diaries या ऐतिहासिक प्रवासात. इथे आपण जाणून घेणार आहोत त्या मातीचा, त्या स्वराज्याचा, त्या सिंहासनाचा इतिहास, ज्याने गुलामीच्या काळात स्वातंत्र्याचं स्वप्न साकारलं होतं. हा फक्त एक इतिहास नाही, ही आहे प्रेरणेची कथा. एका सामान्य मराठ्या मुलाने भल्या मोठ्या साम्राज्याला, मुघल सल्तनतीला कसा नमवला याची गाथा. आपण उलगडणार आहोत त्या रणांगणातील धोरणं, त्या गडकोटांच्या गोष्टी आणि त्या वीरांच्या आठवणी, ज्यांनी जय भवानी जय शिवाजीचा नाद साऱ्या भारतात घुमवला. इथे प्रत्येक भाग तुम्हाला घेऊन जाणार आहे काळाच्या मागे, जिथे पराक्रम होता, श्रद्धा होती आणि स्वराज्य होती जीवाची आस. जर तुम्हाला अभिमान वाटतो या भूमीचा आणि हृदयात अजूनही ती स्वराज्याची ज्वाला पेटलेली आहे, तर सबस्क्राईब करा Shivtej Diaries या चॅनलला आणि तयार व्हा इतिहास नव्यानं जाणून घेण्यासाठी. कारण ही एक केवळ कथा नाही, ही आहे छत्रपतींची परंपरा.